7 कोसावर केशी म्हणून गाव आहे. त्या गावचे आप्पा पाटील वाणी जातीचे होते. ते महाराजांचे मोठे भक्त होते. महाराज वारंवार केशी गावात जात असत. एकदा महाराज केशी गावातील मारुतीच्या मंदिरात गेले होते. तेव्हा आप्पा पाटील यांस खूप आनंद झाला. ते महाराजांची एकनिष्ठपणे सेवा करू लागले. महाराज आल्याची बातमी ऐकून नळदुर्गाहून तालुकदार म्हणजेच असिस्टंट कलेक्टर दर्शनासाठी आले. त्यांच्याबरोबर एक अमीन फौजदारही होता. तालुकादाराने महाराजांचे दर्शन घेऊन प्रार्थना केली की आमच्या गावीही चलावे. त्यांना महाराजांनी उत्तर दिले, लहान घोडा घेऊन ये म्हणजे येऊ. याचा अर्थ असा होता की तालुकादार, तुला असलेली गुर्मी कमी कर, मग येऊ. पण तालुकादारास तो अर्थ कळला नाही. त्याला वाटले आपला घोडा लहान आहे, तो महाराजांस बसण्यास देऊ आणि दुसऱ्या घोड्यावर आपण बसू, असा बेत त्याने आखला. आणि त्याने अमीन फौजदारास गावातून दुसरा घोडा असेल तर तो पकडून आणण्याचा हुकूम केला. अमीन गेला आणि आप्पा पाटील यांची मोठी घोडी होती, तिच्यावर खोगीर घालून नेऊ लागला. त्यावेळी आप्पा पाटील व त्यांची घरची माणसे महाराजांस सानिध्य होती. फक्त एक म्हातारी घरी होती. त्या म्हाताऱ्या बाईने अमीन फौजदारास विनंती केली की आप्पा पाटील घरी नाही, तो आल्यास त्याला विचारूनच घोडी न्यावी. पण फौजदार तिचे काही ऐकेना. जबरदस्तीने तो घोडी घेऊन गेला. मग म्हातारी बाई देवळात गेली व झालेली हकीकत तिने आप्पास सांगितली. आप्पाने अमीनास भेटून आप्पा म्हणाले की मी गावचा पाटील आहे, तुम्ही ही माझी घोडी सोडून द्यावी, मी दुसऱ्या घोड्याची तुम्हाला व्यवस्था करून देतो. फौजदाराशी काही बोलाचाल होऊन आप्पाने मग आपली घोडी घरी नेली. इकडे तालुकादाराने आपला घोडा महाराजांकडे नेला. महाराज म्हणाले, आम्ही येत नाही, तूच बस. तालुकादार हिरमुसला होऊन गावी जाण्यास निघाला. तेव्हा फौजदाराने आप्पा पाटलाबद्दल हकीकत तिखट मीठ लावून सांगितली. तो म्हणाला, पाटील मगरूर आहे, तुमच्यासाठी मी घोडी तयार करून ठेवलेली होती, ती त्याने परत घेऊन गेला आणि तुम्हाला शिवीगाळही केली. हे ऐकून तालुकादार रागाने संतप्त झाला. तालुकादाराने पाटलाला भेटून खूप शिव्या दिल्या व तू पैसेवाला असल्याने मोठा झालास की काय, तुझी चांगली खोड मोडतो. आप्पा पाटलाने विनयपूर्वक तालुकादाराची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, पण व्यर्थ. तालुकादार म्हणाला, 8 दिवसात तुझ्या पायात बेड्या घालून घेऊन जाईन.
तो गेल्यानंतर आप्पा पाटील रडत स्वामी सानिध्य आले. भक्तमंडळी संकटात पडलेले पाहून दयाळू महाराजांचे मन कळवळले व रागाने महाराज म्हणू लागले, त्याला लाख लाख कोरड्यांनी मारू, त्याला हद्दपार करू. महाराज इतका संताप महाराजांना आला होता की ज्या पलंगावर महाराज बसले होते तो पलंग महाराज रागाने बोलताना डगडगा हलू लागला. 8च दिवसात तालुकादाराची तैलंगणात बदली होऊन पुढे त्याचा सर्वस्वी नाश झाला. त्याचप्रमाणे मैदर्गी नावाचे एक गाव अक्कलकोटापासून 3 कोसावर आहे. या गावी पांडू सोनार या नावाचा एक गृहस्थ राहत होता. तो महाराजांचा भक्त होता. तो सोनारकाम करून प्रपंच चालवत असे. कर्जाचे ओझे झाल्याने त्याने पैसा मिळवण्याची एक युक्ती योजली. एका श्रीमंत गृहस्थाने काही सोन्याचे दागिने घडविण्यास दिले असताना पांडूने चांदीचे दागिने घडवले व त्यावर सोन्याचा मुलावा चढून ते दागिने त्यास दिले. थोड्याच दिवसात पांडूची ही चोरी त्याला समजली. त्याने मामलेदाराकडे फिर्याद केली. तात्यासाहेब मामलेदार यांनी खटल्याची चौकशी करून सोनारावर गुन्हा साबित केला. दुष्काळाचे दिवस असल्याने सोनाराला कैदेची शिक्षा न होता फटक्याची शिक्षा देण्याचा हुकूम आला. कारण जर दुष्काळ असेल तर लोकांना आधीच खाण्यापिण्याची व्यवस्था होत नव्हती, मग कैदी जर वाढले तर त्यांना खाणेपाणे कसे द्यावे, म्हणून पांडूला अशी शिक्षा देण्यात आली. आपल्यावर आलेले संकट पाहून पांडू घाबरला. त्याने श्री स्वामी समर्थ नावाचा धावा सुरू केला. भक्ताला संकटात पाहून महाराज कळवळले. ज्याप्रमाणे द्रौपदीने धावा केला असता रुक्मिणीने पंचपक्वान्नांनी वाढलेले ताट झुगारून श्रीकृष्ण भगवंतांनी धावत जाऊन वस्त्रहरणाच्या वेळी आपल्या प्रिय भगिनीची लज्जा रक्षण केली, त्याप्रमाणे महाराजही आपल्या भक्तांना सांभाळत. ज्या दिवशी पांडू सोनाराला शिक्षा होणार होती त्या दिवशी महाराज अक्कलकोटात होते. महाराज स्नान करायला बसले असताना त्यांना आपल्या भक्ताने केलेला धावा ऐकू आला. त्यांनी स्नान न करताच मेना लेके आओ असे म्हणाले. महाराज गावी जाण्यास निघाले म्हणजे शेवटपर्यंत कोणत्या गावी जाणार हे सेवेकऱ्यास कळत नसे. पूर्व दिशेला जायचे असल्यास महाराज प्रथम उत्तर दिशेला मार्ग धरत, मग पश्चिमेला वळून मग पुन्हा पूर्व दिशेला जात. महाराज त्या दिवशी निघाले ते बोरी नदीवर गेले. तेथे स्नान करून पुढे मैदर्गी गावात दुपारच्या 3 वाजून गेल्यानंतर पोचले. धर्मशाळेत न जाता महाराज थेट कचेरीत गेले.
महाराजांनी आपल्यावर अनुग्रह केला असावा असा समज तिथला मामलेदारास झाला. त्यांनी महाराजांचा आदर सत्कार करून आपल्या गादीवर महाराजांस बसून हात जोडून ते उभे राहिले. कैदी पांडू सोनार समोरच उभा होता. त्याला महाराजांनी जवळ बोलवले व आपल्याजवळ बसण्यास सांगितले. कैद्यावर महाराजांचे प्रेम पाहून मामलेदारास आश्चर्य वाटले. महाराजांच्या सेवेस मामलेदार लागले. थोडा वेळ गेल्यानंतर पांडू सोनारही महाराजांची सेवा करण्यास सुरू केली. सोनारसही तेच पाहिजे होते. आनंदाने धावत जाऊन महाराजांची सर्व व्यवस्था त्याने केली. दुसऱ्या दिवसापर्यंत महाराजांनी पांडू स्वतःजवळ ठेवून घेतले. पांडूवरील महाराजांचे प्रेम पाहून मामलेदाराने त्यास शिक्षा न करता सोडून देण्याचा निर्णय केला. आता या ठिकाणी आपल्याला असे वाटेल की पांडू सोनाराची चूक असूनसुद्धा त्याला शिक्षेतनं माफी कशी काय मिळाली? तर हे एक तर तो आपल्या गुरुची सेवा आणि जप सुरू करत होता आणि दुसरे म्हणजे त्याचे पूर्व प्रारब्धही चांगले असणार, म्हणून एवढ्या मोठ्या संकटातून तो तरला. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.